श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
आज मोची मादिगा मादगी मादर महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त वार्षिक सर्वसाधारण सभा, ज्येष्ठ नागरिक सत्कार समारंभ 7 डिसेंबर 2025ला सकाळी 9 ते 4 पर्यंत पुणे येथील आरंभ banquet, Bhoir lawns, BRT road, Pawan Nagar, Kalewadi, Pune येथे आयोजित करण्यात आला होता. यात प्रमुख अतिथी व सत्कार मूर्ती माननीय नामदार अण्णासाहेब बनसोडे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र विधानसभा, महाराष्ट्र राज्य व महासंघाच्या सर्व पदाधिकारी एवं राज्य कार्यकारिणी सदस्य, ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व समाज बांधव यांची महामेळाव्याला उपस्थिती होती. अण्णाभाऊ बनसोडे यांना स्मृतिचिन्ह आणि मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यांनी आपल्या मनोगतात आपल्या समाजाच्या जातीच्या दाखल्यासंदर्भात महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर शासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबत हिअरिंग लावून या संदर्भात तोडगा कसा निघेल यावर चर्चा घडवून आणण्याचे सांगितले. यानंतर 75 ज्येष्ठ नागरिकांचा आणि समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी स्थानिक समाज बांधव व M4 महासंघाचे सर्व पदाधिकारी, राज्य कार्यकारिणी सदस्य, ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व समाजातील समाजबांधव यांनी परिश्रम घेतले. त्यासाठी M4 महासंघ महाराष्ट्र राज्यतर्फे त्यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद.